आहे. अजूनपर्यंत प्रशासन तुम्हाला कुठल्याही काय आश्वासन दिलेलं नाही आहे.
आज धरणे आंदोलन करून 19 दिवस झाले आणि विकासभाऊ इंगळे वंचित मार्फत त्यांनी तिसरा दिवस आहे त्यांचा आमरण उपोषणाचा त्यांनी पाठिंबाही दिलेला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की आता तरी या रेल्वे प्रशासनाला जाग यायला पाहिजे. आज एक महिला रस्त्यावर बसते, एक माणूस आपलं घरदार सोडून जर आमरण उपोषणाला बसतोय, सगळे आमचे टीम जी आहे ती एवढी मेहनत घेते, कुणासाठी घेते? दिवावासियांसाठी घेते. मग त्यांनी उद्याचा जो एल्गार मोर्चा आम्ही छेडलेला आहे, ह्या दिवावासियांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या मोर्चामध्ये सहभागी होऊन कुठेतरी रेल्वे प्रशासनाला जाग येईल असं काम आपल्याला उद्या करायचं आहे. आणि ह्या Diwa ते CST local चालू झाली पाहिजे. उद्या जर झाली नाही तर आमचं हे आंदोलन तर स्थिर राहणार आहे. मग पुढे आम्ही कुठले आंदोलन करू ह्याचा इशारा आम्ही आज देत आहोत.
इथल्या राजकीय नेत्यांना तुम्ही काय सांगाल?
इथे खरं तर राजकीय नेते आहेत ते सगळे आजी माजी आहेत आणि जे आता निवडून आलेत लोकसभा विधानसभा त्याच्यामध्ये रेल्वेचं आश्वासन देऊनच निवडून आलेले आहेत. प्रत्येक लोकसभा विधानसभेला 2014 पासून एकच मुद्दा असतो की Diwa CST local आम्ही चालू करू. मग इलेक्शन झाल्यावर तुमच्या CST लोकलचं होतं काय, त्याला प्रश्न आम्ही जनता विचारत नाही. त्यामुळे हे जे संत्री मंत्री आहे ते खुशाल आपली खुर्ची घेऊन बसलेले आहेत, त्यांना कुठल्याही पब्लिकचं देणं घेणं नाही आहे.
तुम्ही काय सांगाल? 3 दिवस झाले तुम्ही आमरण उपोषणाला बसलेला आहात.
मी काय सांगायला पाहिजे, माझं 3 वर्षाचं लहान बाळ आहे, मी त्यांना सोडून इथं उपोषणाला बसलो आहे, ते फक्त आणि फक्त दिवावासियांच्यासाठी. मला Diwa लोकलमधून कधीच प्रवास करायची वेळ येत नाही. माझ्याकडे माझं स्वतःचे वैयक्तिक वाहन आहेत, तरीसुद्धा दिवसरात्र अश्विनीताई आणि आम्ही फक्त आणि फक्त लोकल सुविधा चालू व्हावी यासाठी झटतोय. मी जर काही बोलायला लागेल तर काही लोक अंगावर घेतील, विरोधक म्हणून समजतील, पण मुळात दिव्याला फेरीवाला मुक्त Diwa जितका गरजेचा नाही, अनऑथराईज बांधकाम मुक्त जेवढा Diwa गरजेचा नाही, त्यापेक्षा जास्त दिव्यामधून लोकल चालू व्हावी हे जास्त गरजेचं आहे. आणि आम्ही सकाळीही बोललो आणि आताही बोलतो की हा श्रेयवादाचा लढा नाही आहे, हा जनसामान्यासाठी लढा आहे. मी सर्व मंडळांना, संस्थांना व इतर पक्षांना, संघटनांना, सगळ्यांना विनंती करतो की या लढ्यामध्ये सामील व्हा. श्रेय हवं तर तुम्ही घ्या, पण दिवावासियांसाठी लोकल सुविधा उपलब्ध करा. ज्यांचे ज्यांचे ज्या ज्या ठिकाणी सोर्सेस आहेत, वैयक्तिक ओळखी आहेत, त्या ओळखीच्या माध्यमातून का होईना तुमचं वैयक्तिक नाव करा तरी चालेल, पण दिव्यातून रेल्वे चालू करा. मी इतर पक्षाच्या लोकांना निवेदन करतो आणि समस्त दिव्यातील रहिवाशांना हात जोडून नम्रतेची विनंती करतो, उद्या सकाळी 10 वाजता ग्लोबल स्कूलच्या मैदानामध्ये उपस्थित राहून या जनआंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा देण्याचा प्रयत्न करा.
सर, उद्या जन आंदोलनासाठी तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एवढंच आवाहन करेल की लटकत रोज तुम्ही जाता, लोकलनी प्रवास हा तुमचा धोकादायक आहे. तुमच्या परिवारासाठी, तुमच्या आईसाठी, तुमच्या वडिलांसाठी, तुमच्या भावासाठी, तुमच्या बहिणीसाठी तुम्ही Diwa ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र यायला हवं. हा राजकीय लढा नाही, हा श्रेयवादाचा लढा नाही आहे, हा फक्त आणि फक्त सामान्य दिवेकरांचा लढा आहे, त्यांचे जीव वाचवण्यासाठी लढा आहे. त्यामुळे आपण दुसऱ्यांसाठी नाही किंवा स्वतःचे जीव वाचवण्यासाठी आणि स्वतःच्या परिवारासाठी उद्या सकाळी 10 वाजता ग्लोबल शाळा ते Diwa स्टेशनपर्यंत या होणाऱ्या मोर्चामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हावं. सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे, सर्व सामाजिक संस्था असतील, सर्व मंडळे असतील, त्यांनाही विनंती करतो की सामान्य जनता आहे, जनतेच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. म्हणून तरी या उद्याच्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी व्हा. जर थोडीफार माणुसकी असेल तर तुम्ही यावं, ही सर्वांना विनंती करतो.